बांबवडे येथे ब्रह्माकुमारी विद्यालयाकडून राजयोगिनी दिदी प्रकाश मणीजी यांच्या पुण्यस्मृतीमध्ये विश्वबंधुत्व दिनानिमित्त रक्तदान शिबिर पार पडले. यावेळी 52 रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान केलेल्यांना संगीता बहेंजी यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले.
विश्व बंधुत्व दिवस व डॉक्टर दादी प्रकाश मणीजी यांच्या 18व्या स्मृती दिवसानिमित्तानं आज ब्लड कॅम्प शिबिर घेण्यात आलं. या शिबिरमध्ये 51 लोकांनी रक्तदान दिलं. खूप सुंदर उत्स्फूर्त सहयोग मिळाला. कोल्हापूर अर्पण ब्लड बँक या लोकांनी अर्पण ब्लड बँकेनं रक्तसंकलन केलं. खूप सुंदर सर्वांनी सहयोग दिला. दिवसभर इतकं सुंदर शिबिर झालेलं आहे. सगळ्यांनी आपलं ब्लड दान देऊन ईश्वरी कार्यामध्ये, आपल्या पुण्याच्या कार्यामध्ये सहयोग दिला.
यावेळी डॉक्टर रवी पाटील, शुभांगी बेहनजी, विद्या बहेनजी, सरपंच भगतसिंह चौगले, उपसरपंच सुरेश नारकर, शिवाजी निकम, महेश डोबळे, महादेव तडवळे, विकास पाटील, सर्जेराव निकम, पांडुरंग माने, मारुती पवार, आनंदा बजागे आदी उपस्थित होते. BPNसाठी बांबवडेहून पूजा डोंगरे.